वखारी येथील प्रसिद्ध चांद आणि देवा या बैलांनी गाजवलं पुसेगावचं मैदान. गावकऱ्यांच्या वतीनं भव्य स्वागत. जालना तालुक्यातील वखारी येथील शेषराव राठोड यांच्या चांद आणि पवन शामराव राठोड यांच्या देवा या बैलजोडीने सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथे बैलगाडी शर्यतीमध्ये मैदान गाजविलंय. त्यामुळे त्यांचा शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता भव्य स्वागत करण्यात आलंय. सातारा जिल्ह्यामधील श्री सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या 77व्या पुण्यस्मरण निमित्त पुसेगाव येथे बैलगाड्या शर्यत आयोजित केली होती. या मैदानात जालना तालुक्यातील वखारी येथील चांद आणि देवा या दोन्ही बैलांनी सहभाग नोंदविला होता. त्यांनी रीतसर 3 फेरी पळून तृतीय क्रमांकाच्या 1,51,000च्या बक्षिसाचे मानकरी ठरलेत. या दोन्ही बैलांनी वखारी येथील गरीब कुटुंबाचं नाव महाराष्ट्रभर केलं आहे. त्यामुळे या जोडीचं गावामध्ये जंगी आणि भव्य स्वागत करण्यात आलं आहे. यावेळी डीजे लावून गुलाल उधळून तसेच फटाके फोडून गावकऱ्यांच्या वतीनं मोठा जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी बैलाची संपूर्ण गावातून रॅली देखील काढण्यात आली होती.
शान आणि जालन्याचे अनबान शान असलेले पवन शामराव राठोड यांचा देवा आणि शेषराव उत्तम राठोड यांचा चांद यांनी जे बैलगाडा प्रेमींचं स्वप्न असतं हिंद केसरी होण्याचं, ते मान यांना या बैल मालकाला त्यांनी मिळून दिलेलं आहे. आणि रीतसर 3 फेरे पळून देवा आणि चांद या बैलांनी वखारी आणि जालन्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे म्हणजे ते म्हणतात ना, प्रत्येक प्राणी त्याचं ऋण आपण जीव लावलेलं आहे, फेडतच असतो, वापस आपल्याला देत असतो, हे त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं. आणि या सामान्य कुटुंबातल्या लोकांचं नाव महाराष्ट्रभर करून दाखवलं. आणि या देवा आणि चांद या बैलांमुळं ते बैलाचे मालक शेषराव राठोड आणि शामराव राठोड यांचं महाराष्ट्रभर नाव झालं. आणि सामान्य कुटुंबातल्या एका जे बैलगाडा प्रेमीला न्याय मिळायचा असतो तो आज मिळाला. आणि त्याबद्दल आमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आणि.